नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हॉटेलसारखा चना मसाला आपण घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा, एवढा महागाचा खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचा ही ह्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर हे चणे ना रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकायचे. एक कपभर चणे घेतले मी, रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकले. त्यानंतर इतके टम्म फुगतात. तर आता कुकरला लावते, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये टाकले आणि 3 ते 4 शिट्ट्या ना कुकरच्या होऊ देऊ आपण. मीठ टाकायचं त्यामध्ये. तर आता इथे ना वाटण घेतलं आहे, एक कच्चा टमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, लसूण आहे आणि अद्रक आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असली तर ती पण टाका, माझ्याकडं नाही आहे त्यामुळे मी काही टाकली नाही. तर ते कुकरला आहे ना 4-5 शिट्ट्या होऊन घेतल्या आणि त्यानंतर आहे ना हा मसाला पण बारीक करून घेतला आहे मी मिक्सरमधून. एकदम पेस्ट करायची आहे, भाजून घ्यायचा नाही आहे, कच्चाच घ्यायचा आहे आपल्याला सर्व मसाला. आणि चना मसाला म्हटल्यानंतर त्याला तेल जास्तीचंच लागतं, त्यामुळं तेल आहे ना थोडंसं जास्त टाकायचं आहे. तर त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकली आहे, 1 चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी ना चांगली तळून घ्यायची आहे. त्यानंतर आपण वाटण केलेला मसाला टाकायचा आहे. तर ही चना मसाल्याची भाजी ना तुम्ही लग्नाच्या पंक्तीमध्ये सुद्धा खाल्लेली असेल तर खूप छान लागते ही भाजी, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि चना मसाला म्हटला ना ग्रेव्ही जास्त असते, रस्सा म्हणजे पातळ रस्सा नसतो, ग्रेव्ही असते जास्त. तर ही रेसिपी ना एकदम साधी सोपी आहे ना, आपल्या घरगुतीच मसाल्यांमध्ये होणारी आहे. तर बघा टमॅटो आणि कांदा चांगला परतून घेतला आहे, त्याला तेल सुटलं आहे. तर या तेलामध्ये ना आता मस्त आपण आपले घरातले मसाले टाकू, एकदम थोडे मसाले आणि घरगुतीच मसाल्यांमध्ये खूप छान ही भाजी होते. तर यामध्ये ना पाव चमचा हळद टाकते मी, 1 चमचा ना लाल तिखट टाकते. लाल तिखट आहे ना तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे, तिखट कितपत येते असं. आणि 1 चमचा आहे ना किचन किंग मसाला टाकायचा आहे. तर ह्या मसाल्याने खूप छान अशी चव येते ह्या चना मसाल्याला. आणि यामध्ये कस्तुरी मेथी जर असली ना ती पण टाकायची, माझ्याकडे ती पण नाही आहे त्यामुळे मी ती पण नाही टाकली आहे. आणि चिमूटभर आहे ना हिंग टाकायचा. तर बघा आपले चणे पण छान असे शिजले आहे कुकरला. तर इथं आहे ना माझ्याकडून छोटीशी क्लिप डिलीट झाली आहे. तर सर्व चणे ना आता मसाल्यामध्ये टाकून दिले मी. आणि मी जेवढं पाणी होतं ना चण्यांमध्ये तेवढंच टाकले आणि थोडंसं 2-1 चमचे ना पाणी वरतून टाकलं. तर आता आहे ना आपण यांना चांगलं शिजू देऊ, म्हणजे आपली ग्रेव्ही ना चांगलं घट्ट होईल आणि छान लागेल. अगोदर पण मीठ टाकलेलं आहे आणि आता मीठ आहे ना चवीनुसार टाकायचं आहे, नाहीतर जास्त मीठ झाले ना खारट होऊ शकतं, त्यामुळे आहे ना मीठ मापातच टाकायचं आहे. आता आपण आहे ना यांना चांगलं शिजू देऊ. तर बघा आपला चना मसाला आहे ना मस्त असा शिजला आहे आणि दाटसर ग्रेव्ही झाली आहे तरी पण छान आली. तर आता आपण गरमागरम आहे ना सर्व करू. पोळी संग, चपाती संग, सॉरी भाकरी संग आपण हा चना मसाला किंवा भातासंग खाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं ना हा चना मसाला तुम्ही नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद.